नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Sanjivani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. जेव्हा आम्ही आंब्याविषयी बरेचसे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती दिले तेव्हा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारला होता की आंब्यामध्ये जे malformation होतं किंवा गुच्छा रोगाचा जो प्रादुर्भाव होतो त्याच्या व्यवस्थापनाबद्दल आम्हाला माहिती द्या. तर आजचा विषय आपण तोच घेऊन आलेलो आहोत. आंब्याच्या नवीन बागेवरती जेव्हा गुच्छा रोगाचा किंवा malformationचा प्रादुर्भाव होतो तेव्हा आंब्याच्या बागेमध्ये 50 ते 60% नुकसान होऊ शकतं. जेव्हा एवढे खर्चिक रोपं आपण घेऊन येतो आणि त्याची लागवड करतो आणि ती जर रोपं आपली गुच्छा किंवा malformationमुळे जर मरण पावली गेली तर आपल्याला त्यातून अतोनात नुकसान सहन करावं लागतं. तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्णपणे पहा. जी माहिती आम्ही आज व्हिडिओमध्ये देत आहोत ती आमच्या अनुभवातून आलेली आहे. त्याचप्रमाणे एक महत्त्वाची गोष्ट, आम्ही कोणत्याही कंपनीचं प्रमोशन आमच्या व्हिडिओजमध्ये कधीही करत नाही. तेव्हा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवायला ह्यामधून प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो, गुच्छा रोगाचे व्यवस्थापन करताना सगळ्यात पहिलं आपल्याला हे पाहायला लागेल की हा रोग आपल्या शेतामध्ये येतो कुठून. जेव्हा तुम्ही आंबा बागेची लागवड करता त्यावेळेला आपल्याला ह्या रोपांमध्येच त्या रोगाचा प्रादुर्भाव आलेला असतो. आमचा एक दुसरा व्हिडिओ आहे की जेव्हा आंबा बागेची आपण लागवड करता त्यावेळेला नर्सरीमधून रोपे निवडताना कोणती काळजी घ्यावी, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की झाडे निवड कशी करावी, जेणेकरून आपल्याला नर्सरीतून जो गुच्छा रोगाचा प्रादुर्भाव असणारी रोपे आहेत ते आपल्या शेतावरून येण्यापासून आपल्याला टाळता येईल. त्याचप्रमाणे ही रोपे जर आपल्या शेतामध्ये आली आणि आपल्या शेतामध्ये त्याची लागवड झाली तर ही रोपे आपल्याला ओळखता कशी येतील. तर प्रादुर्भाव झालेली झाडे किंवा कलमे ही जर आपण पाहिली तर जेव्हा झाडाची फूट निघायला सुरुवात होते तेव्हा झाडाचा जो डोळा असतो, जिथून झाडाला नवी पालवी फुटणार असते, त्या जागी आपल्याला फुटव्याचा गुच्छ तयार झालेला दिसतो. त्याचप्रमाणे तो जो गुच्छ आहे, जे त्याच्यामध्ये जे खाली देठ असतात ते देठ तयार झालेले नसतात, फुटव्याचा एक गुच्छ तयार होतो. कोणताही फुटवा त्याच्यामध्ये प्रॉमिनंटली म्हणजे चांगल्या प्रकारे वरती येत नाही आणि झाडाची वाढ पूर्णपणे खुंटते. कालांतराने जर आपण इतर झाडांपासून त्या झाडाची जर तुलना केली तर ते झाड खुजे राहते, झाडाची इतर पाने ही गळायला सुरुवात होतात आणि नंतर झाड कालांतराने वाळून जाते. बरेच वेळेला हे झाड पूर्णपणे सुकून जात नाही, पण त्या झाडाची वाढही होत नाही आणि तुमच्या असं लक्षात येईल की ते जे झाड आहे त्यापासून कोणतेही उत्पन्न तुम्हाला भविष्यात मिळत नाही. त्यामुळे जेव्हा आपण सुरुवातीला नर्सरीतून रोपे घेऊन येतो त्यावेळेला रोपांची निवड करणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आणि जर आपल्याकडे ही रोपं आली तर ती रोपं वेळेत ओळखणं आणि त्याच्यावरती उपाययोजना करणं हे गरजेचं आहे. तर आपल्याकडे जर गुच्छा रोगाची झाडे असतील किंवा कलमे असतील तर गुच्छा रोग कसा ओळखावा आणि त्याच्यावरती काय उपाययोजना कराव्यात हे आपण पाहूयात. गुच्छा रोग हा विषाणूजन्य, जीवाणूजन्य की बुरशीजन्य, महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जोपर्यंत तुम्हाला हे कळणार नाही तोपर्यंत तुम्ही ह्याचे व्यवस्थापन करू शकणार नाही. तर गुच्छा रोग जो आहे किंवा जे malformation आहे फ्युजारियम ह्या जातीच्या बुरशीने होतो. बरेच वेळेला झाडाला प्रवासामध्ये जेव्हा आपण झाडं नर्सरीमधून किंवा रोपवाटिकेमधून घेऊन येतो त्यावेळेला झाडाला इजा होते आणि त्या इजा झालेल्या झाडाला या फ्युजारियम या बुरशीची लागण होते. ही बुरशी जी आहे ती झाडाच्या आतमध्ये असते, त्यामुळे ज्यावेळेला झाडाला फुटवा निघतो त्यावेळेला ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवायला सुरुवात होते.
ह्या बुरशीमध्ये किंवा ह्या फ्युजारियम या बुरशीच्या लागण झालेल्या malformation झाडांमध्ये दोन प्रकार असतात. एक जो असतो तो व्हेजिटेटिव्ह malformation आणि दुसरं फ्लोरल malformation. Vegetative malformation म्हणजे जी झाडाची फूट आहे ती गुच्छामध्ये निघते आणि फ्लोरल मालफॉर्मेशनमध्ये म्हणजे ह्याला पर्णगुच्छ आणि पुष्पगुच्छ असं म्हटलं जातं. पुष्पगुच्छामध्ये झाडाला जेव्हा मोहर येतो तेव्हा तो मोहर गुच्छामध्ये येतो आणि त्याला कोणत्याही प्रकारची फळधारणा भविष्यामध्ये होत नाही आणि शेतकऱ्यांचं नुकसान होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण झाडं रोपवाटिकेतून आणाल तेव्हा ती व्यवस्थित आपल्या शेतापर्यंत पोहोचतील ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात मालफॉर्मेशनमुळे होणारे जे नुकसान आहे ते टाळता येईल. शेतकरी मित्रांनो, malformation किंवा गुच्छा रोग हा नर्सरीतून आपल्या शेतामध्ये कसा येतो आणि तो कसा ओळखावा याची माहिती आपण पाहिलीत. आता आपण ह्याचं व्यवस्थापन पाहूयात. तसं पाहायला गेलं तर गुच्छा रोगावरती तसं शाश्वत उपाय असा काहीही नाही आहे, पण आपल्याला प्रतिकात्मक उपाययोजना कराव्या लागतात. बऱ्याच वेळेला जेव्हा नर्सरीतून आपल्या शेतामध्ये झाडं येतात, आपण जुलै ऑगस्टमध्ये त्याची लागवड करतो, तर आपल्याला एक सप्टेंबर ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये जेव्हा नवीन फूट निघायला सुरुवात होते तेव्हा आपल्या लक्षात येतं की एखादं झाड जे आहे ते गुच्छा या रोगाने प्रादुर्भाव झालेला आहे. तर आपल्याला अशी झाडं ओळखावी लागतील आणि ती झाडं लगेच आपल्या शेतातून आपल्याला काढून टाकायची आहेत किंवा नष्ट करायचे आहेत. थोड्याफार प्रमाणात गुच्छा रोग असेल तर तो आपल्याला नियंत्रणात आणता येतो. त्यासाठी आपल्याला बागेमध्ये जे आपण खत व्यवस्थापन करता त्या खत व्यवस्थापनामध्ये नत्राचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे बागेला फवारणीद्वारे आणि मुळावाटे नत्राचं प्रमाण आपल्याला जास्त प्रमाणात द्यायचं आहे, जेणेकरून जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे म्हणजे जी पालवीची फूट आहे ते चांगल्या प्रकारे निघायला झाडाला मदत होते. त्याचप्रमाणे नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे NAA म्हणतो आपण, हे जे संप्रेरक आहे त्याची फवारणी आपल्याला वर्षातून 1-2 वेळा घ्यायची आहे. ह्याच्यामुळे सुद्धा मालफॉर्मेशनचा किंवा गुच्छा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बऱ्यापैकी आटोक्यात आणता येतो. त्याचप्रमाणे जेव्हा झाडावरती तुम्हाला गुच्छा रोगाचा प्रादुर्भाव लक्षात येईल त्यावेळेला आपल्याला बोर्डो मिक्सचर बोर्डो फवारणी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ब्ल्यू कॉपरची फवारणी घेतली तरी चालेल. ह्या रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो पावसाळी वातावरणात किंवा दमट वातावरणात मोठ्या प्रमाणावरती होतो. तेव्हा एक लक्षात ठेवायचं, पावसाळी वातावरणात दर 20 ते 21 दिवसानंतर आपण आलटून पालटून 22 टीन किंवा साफ हे बुरशीनाशक, कार्बेंडेझिम आणि ब्ल्यू कॉपर ह्यांची फवारणी आपल्याला आलटून पालटून घ्यायची आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, हे फक्त गुच्छा किंवा malformation यासाठी नाही, पण दमट वातावरणात नवीन लावलेली आंब्याची बाग ही जास्त प्रमाणात सर्व प्रकारच्या रोगांना बळी पडते. त्यामुळे जेव्हा आपण ब्ल्यू कॉपर, कार्बेंडेझिम, मेनकोझेप्स किंवा साफ अशा बुरशीनाशकांची 15 ते 20 दिवसानंतर आलटून पालटून एक 4 महिने फवारणी घेता तेव्हा आपल्या बागेची मर, डायबॅक किंवा गुच्छा रोग किंवा त्याचबरोबर कँकर अशा वेगवेगळ्या रोगांपासून बागेचे संरक्षण होते. जर आपल्याला मालफॉर्मेशनबद्दल इतर काही प्रश्न असतील तर कृपया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. जी काही माहिती आपण इथे देतोय ती आमच्या अनुभवातून आलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही कोणत्याही कंपनीचा किंवा कोणत्याही बुरशीनाशकाचा प्रसार इथे करत नाही आहे. त्यामुळे जर आपल्या इतर काही शंका असतील तर आम्हाला नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल किंवा आंब्याविषयक इतर माहिती आपल्याला हवी असेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.